Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोर्टात तक्रार मागे घेण्याची धमकी दिल्याप्रकरणी दोन जणांविरुद्ध अदखलपात्र गुन्हा. गुरुवार दिनांक 5 जून 2025 रोजी जयसिंगपूर येथील न्यायालय परिसरात फिर्यादी सागर दत्तात्रय पाटील, राहणार इचलकरंजी हे आले असता सध्या न्यायालयीन कोठडीत असलेल्या मनोज साळुंखे, शहानवाज मुजावर व दीपक कोळेकर यांच्या विरुद्धातील तक्रार मागे घेण्याची धमकी दिल्याप्रकरणी दोन जणांविरोधात जयसिंगपूर पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी सागर दत्तात्रय पाटील, राहणार जगताप तालीम, गावभाग, इचलकरंजी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक 5 जून 2025 रोजी दुपारी 12 वाजता जयसिंगपूर न्यायालयात कामानिमित्त आले असताना दीपक कोळेकर याचा भाऊ अमोल मारुती कोळेकर, राहणार भोनेमाळ, इचलकरंजी व त्याचा मित्र जगदीश दाते हे देखील तेथे उपस्थित होते. या दोघांनी फिर्यादी यांना आमच्या विरोधात दाखल केलेली तक्रार मागे घ्या अशी धमकी दिली. या धमकीमुळे आपला जीव धोक्यात असल्याची भीती वाटल्याने त्यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदविली. यावरून भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत कलम 351(2) प्रमाणे NCR number 0162/2025 अन्वये नोंद करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक कुलकर्णी यांच्याकडून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.